अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या मदतीची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अक्कलकोट तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी 106 कोटींच्या मदत पॅकेजचा प्रस्ताव दिला आहे. या मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कल्याण शेट्टी म्हणाले की ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यात 99,800 शेतकऱ्यांची एकूण 1,12,750 हेक्टर शेती बाधित झाली आहे. याशिवाय 1469 घरात पाणी घुसले तर 2473 घरांची पडझड झाली असून 29 जनावरांचा मृत्यू झाला आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम करून पंचनामे पूर्ण केले असून शासनाला मदत निधीचा अहवाल सादर करण्यात आला आहे. त्यानुसार 106 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून पहिल्या टप्प्यात 61,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे.
61,000 लोकांची यादी प्रशासनाने शासनाकडे अपलोड केलेली आहे. अगदी म्हणजे मागच्या 5-6 दिवसापासून कालपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. खरं तर दिवाळीच्या अगोदर हे पैसे मिळणं अपेक्षित होतं, पण शेवटी आपल्याला माहिती आहे 1,12,000 म्हणजे 1.25 लाख हेक्टर जमिनीचे पंचनामा होणे, त्या सगळ्यांची यादी तयार होणे, ती यादी प्रशासनाला अपलोड होणे आणि हे करत असताना अनंत अडचणी येणे, म्हणजे कुणाचं आधार कार्ड मॅच होत नाही, कुणाचं IFSC code जुळून येत नाही किंवा विविध सगळ्या अशा, आणि नेमकं पंचनामा सुरू असताना सुद्धाही वर पाऊस होतो, त्यामुळं पंचनाम्यालाही थोडा वेळ लागला. शेवटी एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यावर प्रत्येक बांधावर जाऊन पंचनामा करून सगळी माहिती एकत्रित करून हे अपलोड करायला थोडंसं उशीर झालेला आहे. पण तालुक्याच्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे, पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आत्ता पहिल्यांदा 2 हेक्टर क्षेत्राचा जो नॉर्म होता त्यानुसार पैसे जमा होत आहेत. 1 हेक्टरचा GR हा नंतर आला, त्यामुळं आता जी रक्कम जमा होत आहे ती 2 हेक्टरच्या हिशोबाने होत आहे. हे झाल्यानंतर 3 हेक्टरनुसार आपल्याला पैसे मिळतील. माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्यातसुद्धा जिथं जिथं अतिवृष्टीचे पैसे येणार आहेत त्यात सर्वाधिक रक्कम अक्कलकोट असायची शक्यता आहे. कारण काल परवा जेव्हा बातम्या बघत होतो हे सगळे अमाऊंट आपल्यापेक्षा कमी होते. आत्ता आपल्याला एकूण 106,58,61,000 ही रक्कम शेतकऱ्यांना आपण प्रस्तावित केली आणि ही रक्कम मिळणार आहे. हे सगळं होत असताना जो शासनाचा नियम आहे 2 हेक्टरचा 3 हेक्टर केलं पूर्वी, तो NDRF SDRFच्या निकषाच्या पलीकडे जाऊन राज्य शासनाने मदत केली आणि एवढी मदत शासनाच्या यापूर्वीच्या मदतीमध्ये कधीच एवढी मोठी रक्कम नव्हती.
आमदार कल्याण शेट्टी यांनी सांगितले की शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभे आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांनाही मदत लवकरच मिळेल.